जळगाव जिल्हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. गिरीश महाजनांसारखा स्ट्रॉंग नेता जळगावात आहे. शिवसेनाही जळगावात चांगला होल्ड ठेवून आहे. जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 शिंदे गटाकडे तर 4 आमदार भाजपकडे आहेत आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे एक एक आमदार आहे. यातलाच एक मतदारसंघ आहे चाळीसगाव मतदारसंघ. हा मतदारसंघ भाजपचा गड आहे. 1990 पासून फक्त 2009चा अपवाद वगळता आतापर्यंत भाजपचा झेंडा या मतदारसंघात फडकत आलाय. पण तिकीट कापलेल्या उन्मेष पाटलांनी यंदा या विधानसभा मतदारसंघात भाजप विरोधात मजबूत मोर्चे बांधणी केली आहे. पण उन्मेष पाटील यंदा भाजपला धक्का देऊ शकतील का? भाजपचा गड उद्ध्वस्त करतील का? यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. 1990 पासून 2009 वगळता 2019 पर्यंत भाजपचा बालेकिल्ला असलेल्या चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात यंदाच्या विधानसभेत मोठी रंगत येणार आहे. भाजपच्या साहेबराव घोडेंनी सलग 3 वेळा या मतदारसंघात भाजपचं प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर 2009ला राष्ट्रवादीच्या राजीव देशमुखांनी भाजपच्या वाडीलाल राठोडांना पाडून भाजपचं वर्चस्व फोडून काढलं. पण त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर लढत उन्मेष पाटलांनी राजीव देशमुखांचा पराभव केला. त्यानंतर 2019 साली उन्मेष पाटील जळगावचे खासदार झाले आणि त्यांच्या जागी मंगेश चव्हाण यांनी चाळीसगाव मतदारसंघ आपल्याकडे घेतला. राष्ट्रवादी आणि भाजपातच इथं पारंपरिक लढाई होत आली आहे. मात्र यंदा लोकसभेला तिकीट कापलेल्या उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय आणि अशात आता या मतदारसंघात भाजप विरुद्ध ठाकरे गट अशी लढत होईल अशी शक्यता आहे. 2019ला उन्मेष पाटील खासदार झाले, पण त्यांना उमेदवारी भेटण्यामागे एक किस्सा आहे. सुरुवातीला स्मिता वाघांना जळगाव लोकसभेचं तिकीट देण्यात आलं होतं. मात्र भाजपच्या एका बैठकीत भाजपच्या नेत्यांमध्येच चांगला राडा झाला. अगदी बाचाबाचीतून झालेल्या या राड्याचं रूपांतर हाणामारीत झालं आणि मग काय, स्मिता वाघांचं तिकीट रद्द झालं आणि ते भेटलं उन्मेष पाटलांना. त्या निवडणुकीत उन्मेष पाटील जिंकून आले, पण 2024ला खासदार असूनही त्यांना पुन्हा तिकीट भेटलं नाही, ते भेटलं स्मिता वाघांना. त्यानंतर पाटलांनी भाजपला रामराम ठोकला आणि ठाकरे गटाची वाट धरली. ठाकरे गटानं भाजपला लोकसभेत चांगलं आव्हान दिलं, मात्र करण पाटील विजयी होऊ शकले नाहीत. पण ठाकरे गटाकडून लोकसभेची उमेदवारी न भेटलेल्या उन्मेष पाटलांना यंदा विधानसभेचं तिकीट भेटेल असं सांगितलं जात आहे. 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजीव देशमुखांचा पराभव करून भाजपचे उन्मेष पाटील विजयी झाले होते. त्यानंतर 2019ला ते खासदार झाले, पण लोकसभा निवडणुकीत तिकीट न दिल्यानं उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केला. आता उन्मेष पाटलांनी विधानसभेची तयारी सुरू केली आहे. खासदार असताना उन्मेष पाटील यांनी अनेक महत्त्वाची कामे मतदारसंघात केली आहेत. त्यांचा मतदारसंघात असलेला वाढता जनसंपर्क आणि शेतकरी, बेरोजगार तरुण वर्ग यांच्यासाठी त्यांनी केलेली कामे प्रचंड असल्याचं बोललं जातं.
Chalisgaon तालुक्यातील जनता अद्याप त्यांना विसरलेली नाहीये, त्यामुळे त्यांना उमेदवारी भेटण्याची शक्यता जास्त आहे. पण असं असलं तरी त्यांची उमेदवारी निश्चित असेल असं नाही, कारण ही जागा राष्ट्रवादीकडे आहे. अशात शरद पवार जागा सोडतील की नाही हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पण त्यांच्या विरोधात सध्याचे आमदार मंगेश चव्हाण असतील असं मानलं जात आहे. उन्मेष पाटलांच्या रिक्त झालेल्या जागेवर मंगेश चव्हाण आमदार झाले. त्यानंतर उन्मेष पाटलांना त्याच मंगेश चव्हाणांविरोधात लढून आपला मतदारसंघ परत मिळवायचा आहे. भाजपच्या विद्यमान आमदार असलेल्या मंगेश चव्हाणांनी पुन्हा एकदा विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मंगेश चव्हाणांनी अत्यंत कमी काळात देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे संकटमोचक म्हणून ओळख असलेल्या गिरीश महाजन यांच्याशी जवळीक वाढवली आहे. गेल्या 5 वर्षात मंगेश चव्हाण यांनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर निधी खेचून आणल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे विकास कामांच्या जोरावर तसेच मतदारसंघातील जनतेची कामे करण्यासाठी यंत्रणा उभी करून त्यांचे प्रश्न सोडवण्यात चव्हाणांनी आघाडी घेतली आहे अशी चर्चा आहेत. तसेच जिल्हा दूध संघाचे चेअरमनपद त्यांनी स्वतःकडे खेचून आणले. प्रत्येक वर्षाला पंढरपूरची मोफत वारी करवणे, गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकली वाटप यांसारखे त्यांचे उपक्रम सर्वसामान्य जनतेला आपल्याकडे खेचून आणणारे आहेत. महाविकास आघाडीत Chalisgaon हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे आहे. मात्र या ठिकाणी ठाकरे गट निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे. परंतु राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजीव देशमुखही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. अशात त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं तर एकाच वेळी भाजपकडून मंगेश चव्हाण, ठाकरे गटाकडून उन्मेष पाटील तर शरद पवार गटाकडून राजेश देशमुख आमने सामने येण्याची शक्यता आहे. यामुळे Chalisgaon तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. आता बंडखोरी कोण करणार आणि माघार कोण घेणार हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पण Chalisgaवातून आमदार म्हणून कोण निवडून येणार यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.